शाळा क्रमांक सातमध्ये योगेंद्र थोरात यांच्याकडून विद्यार्थ्यांना गणवेश वाटप समित कदम यांची उपस्थिती सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका शाळा क्रमांक सात येथे आज बालवाडी ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले या उपक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या वतीने करण्यात आले होते विशेष म्हणजे महानगरपालिका गणवेश उपलब्ध करून देते मात्र त्यांचा दर्जा आणि माप विद्यार्थ्यांना अनुकूल नसल्याने योगेंद्र थोरात गेली काही वर्ष स्वखर्चाने विद्यार्थ्यांना दर्जेदार ट्रॅकसूट व गणवेश देत आहेत इंग्लिश मिडियम शाळांप्रमाणे चांगला अनुभव मिळावा आत्मविश्वास वाढावा यासाठी थोरात यांचा हा प्रयत्न असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले गणवेश वाटपाचा कार्यक्रम जनसुराज्य पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समित कदम यांच्या हस्ते पार पडला यावेळी पालक आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला समित कदम यांनी शाळेला लागणाऱ्या कोणत्याही सुविधांसाठी मदत करण्याचे आश्वासन दिले योगेंद्र थोरात यांनी यावेळी सांगितले की लवकरच विद्यार्थ्यांसाठी सितार वादनाचे वर्ग सुरू केले जाणार असून मंजूर झालेला जलतरण तलाव लवकरच सुरू होणार आहे तसेच प्रभागातील शाळा क्रमांक तेरा आणि वीसमध्येही मध्येही विद्यार्थ्यांना वही दप्तर आणि शालेय साहित्य देण्यात आले आहे थोरात यांनी विरोधकांवर टीका करताना चांगली पिढी घडवणे हे माझे काम आहे तर काही जण पिढी नष्ट करण्याच्या माग मार्गावर आहेत असे वक्तव्य केले कार्यक्रमाला माजी नगरसेवक व ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे माजी नगरसेविका स्वाती पारधी शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी प्रकाश खेडकर मंदार कारंडे संदीप सातपुते ज्येष्ठ पत्रकार के के जाधव वाहतूक सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे मुख्याध्यापक शहाजान तांबोळी शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते शाळा क्रमांक सात ही दोन हजार बावीसमध्ये सुरू झाली असून अल्पावधीत आदर्श शाळा म्हणून नावलौकिक मिळवलं आहे शाळा नंबर सात प्रमाणे मुलांना ट्रॅक सूट आणि ज्या प्रकारे इंग्लिश मिडियमची मुलं गणवेश घालून जातात त्याचप्रमाणे आपल्या शाळेतर्फे दरवर्षी गणवेश आणि ट्रॅक सूट दिले जातात आज जवळजवळ चारशे पाच मुलांना ट्रॅक आणि गणवेश वाटप करण्यात आलेलं आहे या सगळ्या गणवेशाचा खर्च आम्हीच करत असतो महापालिका कोणत्याही प्रकारे देत नाही आणि महापालिका जे ड्रेस देते ते मुलांचे मापाचे नसतात मुलांना त्याच्यात आपला कॉन्फिडन्स कमी होतो कारण न्यू इंग्लिश स्कूलची मुलं जेव्हा ती मुलं बघतात की त्यांचे हायफाय कपडे हायफाय ट्रॅक ट्रॅकसूट शूज बसेस तेव्हा मुलांचा कुठं इगो येऊ नये म्हणून आम्ही गेली तीन वर्ष मुलांना कपडेही देतो आहे चांगलं शिक्षणही देतो आहे आणि विविध प्रकारचं शिक्षण असते की याच्यात पाडे असतील या शंभरपर्यंत दोन हातानं लिहिणं असं आता मुलांना एक चांगलं ग्राउंड आहे मागट कोर्ट मंजूर झाला आहे मुलांना लवकरच सितार वादनाचे क्लासेस पण चालू होत आहेत आणि एक जलतरण तलाव म्हणजे स्विमिंग टँक तोही मुलांना या ऑक्टोबर एंडपर्यंत मंजूर होईल आणि फक्त शाळा नंबर सातच नाही तेराच्या मुलांना ड्रेसेस आणि वया आणि आपण दप्तरं दिलेले आहेत शाळा नंबर वीसच्या मुलांना कपडे आणि हे दिलेलं आहे दिले की मुलांचा कॉन्फिडन्स वाढ पिढी घडवली पाहिजे काही जण पिढी खतम करायची न आहेत कॅसिनो जुगार अड्डे असतील अशा प्रकारच्या व्यवस्था आज मी मिरज पोलिसांचा आभार मानेन की बरेच मोठ्या प्रमाणात नशापुरी त्यांनी बंद करत आहे तर माझं सर्व नगरसेवकांना सामाजिक कार्यकर्त्यांना आव्हान असतं की आपण एक तर महिलांचा सन्मान केला पाहिजे आणि नवीन पिढीमध्ये आपण जागरूकता निर्माण केली पाहिजे आणि लहान लेकरं जे आपल्या परिसरात आहेत गोरगरिबांची ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मताप्रमाणे आदेशाप्रमाणे त्यांना एक चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न केला पाहिजे नगरपालिकांच्या शाळेला तेच आम्ही करतो आहे आणि याचा आम्हाला पूर्ण सांगतो